सगळीकडे फिरून परत जिल्हा अधिकाऱ्याकडे आलेले. जिल्हा अधिकाऱ्यांना एकच माझी रिक्वेस्ट आहे की आमच्या गरीब, पीडित, वंचित घटकांना सातबारे मिळवून द्यावं, हीच रिक्वेस्ट आहे. नाही तर न विलाजाने आम्हाला पर्याय राहिलेला नाही, कारण की एरियामध्ये एवढी ती दहशत चालू आहे बिल्डरची, SRAची. आम्हाला पर्याय एकच आहे की आम्ही सगळे आत्महत्या करायला आम्हाला म्हणजे आमच्याकडे पर्यायच राहिला नाही आत्महत्या करण्याशिवाय.
पुण्यातल्या झोपडपट्टी निर्मूलन योजनेचा पुरता बोजवारा उडालेला दिसतोय. कर्वेनगरमध्ये बांधण्यात आलेल्या 11 मजली बिल्डिंगला लिफ्टच नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
news द्वारा आपको मालूम है, पूरा पिंपरी चिंचवड से एक एरिया है, उधर अभी क्रीम एरिया बन गया पैसे कमाने का, बिल्डर लोग द्वारा और पॉलिटिकल लोग द्वारा शोषितों का, दुर्बलों का, गरीबों का, वंचितों का शोषण करने के काम पिंपरी चिंचवड में शहर में का हो रहा है. वो सिलसिले में ये काम बता रहा मैं, क्योंकि उन्होंने ऐसा लेटर दिया गया अभी.
मागणी आता आमचं तीन तीन मुलं आहे आणि ते SRA येते आणि खाली करा झोपडपट्टी म्हणते आणि आम्हाला खाली नाही करायचे, आम्हाला 7-12 पाहिजे.
तुमच्या तुम्हाला घर भेटतो, तुम्हाला असा भेटतो, तुम्हाला तसा भेटतो, लेकिन काही भेटणार नाही. लोकांना भेटले नाही तर आम्हाला काय भेटणार?
वर्षातल्या लाभार्थ्यांची यादी पाहिली तर SRAचे नियम पायदळी तुडवल्याचं स्पष्ट होत आहे. मूलभूत नियमांनुसार SRA मध्ये घर किंवा दुकान मिळवण्यासाठी स्वतःच्या अथवा कुटुंबातल्या कुणाच्याही नावे मालमत्ता नसावी. मात्र औंधमध्ये ज्यांच्या दुकानाच्या नावे परिहार चौक आहे, ज्यांची एक दोन नाही तर तब्बल 6 फ्लॅट्स आहेत, पुण्यामध्ये अनेक दुकान आहेत, त्यांना या यादीत दुकान देण्यात आलंय.
बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो, विजय असो.
बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
घर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
घर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
घर आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
रद्द करा, रद्द करा,
SRA रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
SRA रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
झोपडपट्टी पुनर्वसन योजना नावाखाली पुण्यातील एका नोंदणीकृत सोसायटीतील पक्की घरं पाडण्याचा घाट घातला जातोय.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी पुणे येथील पिंपरी चिंचवड भागातील काही झोपडपट्ट्या आहे, त्या झोपडपट्ट्या SRAच्या माध्यमातून तिकडची जी जागा आहे, जमीन आहे, ती बळकवली जात आहे आणि त्यासाठी या महिला या ठिकाणी आंदोलनाला आलेल्या आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांच्या मागण्या काय आहेत, तुम्ही किती वर्षापासून या ठिकाणी राहतात आणि बिल्डरनी किंवा इतरांनी तुम्हाला काय काय सांगितलं, पोलिसांनी काय सांगितलं?
त्यांच्या कुणाच्या 500 स्क्वेअर फूट जागा असतील, कुणाच्या 600 असतील, कुणाच्या हजारही असतील, ज्याने त्याने आपल्या आपल्या परीने आपली आपली घरं तिथं बांधलेली आहेत. आणि आता या SRAच्या स्कीमसाठी एखादे बिल्डर येऊन या लोकांना तुम्ही आम्हाला जागा खाली करून द्या, तुम्हाला SRAच्या स्कीम बनवून देतो, हे असे काहीतरी खुळे त्यांच्या डोक्यामध्ये घालून त्यांना न विचारता कुणी कुणाच्या सह्या घेतात, कुणी कुणाच्या मिटिंगा लावतात, ह्या बऱ्याच ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामुळे आमच्या अध्यक्ष मॅडमनी त्याच्यासाठी आंदोलनं सुद्धा केलेली आहेत.
आमची मागणी आमचा 7/12 करून देण्यात यावा. हे आम्हाला या पोरापासून लय त्रास आहे आम्हाला. बिल्डर काय आमच्या पुढे येत नाही, पण हे बाहेर फिरणाऱ्या त्याच्या हाताखालचे पोरं ना अग्रीमेंट करा, अग्रीमेंट करा, गुंडाचे आहेत ते आतमध्ये राहिलेले आहेत किती किती वर्षे, आणि ते पोरं आज आम्हाला त्रास देतात. रात्री पण ते हातात दारूची बॉटल हे घेऊन चौकात 11:30 वाजूस तर मग आमचे रात्रीचे येते जाते, आम्हाला ह्यो किती त्रास आहे ह्यो. हा अजून काय बिल्डर आमच्यापर्यंत आलेला नाही, त्याच्या हाताखालचे पोरं आम्हाला त्रास देते.
स्थानिक आमदार काय म्हणाले?
आमदार आम्हाला नाहीच, घरापर्यंत कुणीच आलं नाही अजून आमच्या, कुणीच आलेलं नाही आमच्यापर्यंत अजून.
नाही, SRA घर आम्हाला नको, बिल्डरचेही घर आम्हाला नको. जे आमचे घर बांधलेत आम्ही एक रुपया रुपया करून पै पै करून पोटाला चिमटा घेऊन घर बांधलेत आम्ही, ते आमचे घर आम्हाला असावेत एवढंच म्हणणं आहे.
आत्महत्या करणं, बाकी काय
काय उरतंय आता?
काय उरणार आहे मग? त्यांना हेच पाहिजे तर हेच होणार ना.
मी शारदा राजू बनसोडे, पिंपरी चिंचवड शहर वंचित बहुजन महिला आघाडी बोलते. आमच्या संघ जो प्रकार झाला 18 जूनला SRA अधिकारी जवळजवळ 7-8 जण, पोलीस प्रशासन 200-250 लोक, असे अधिकारी येऊन आमच्या एरियामध्ये सर्वे केला. आम्ही त्यांना प्रश्न विचारला की बाबा सर्वे करायच्या आधी तुम्ही आम्हाला सूचना का नाही दिल्या? त्यांनी ना आम्हाला नोटीस दिली नाही सूचना दिली. आमच्या एरियामध्ये जबरदस्ती सर्वे केला. मी सर्वे करत असताना त्यांना जे प्रश्न विचारले, मग त्या प्रश्न विचारत असताना त्यांनी मला अक्षरशः पोलीस प्रशासनाने मला उचलून नेलं, 4 तास डांबून ठेवलं. त्याच्यानंतर मला अक्षरशः 4 तासानंतर यांनी पाणी बिनी काही नाही दिलं. डांबून ठेवल्याच्या नंतर माझ्या महिला आल्या, यांनी मला सोडलं. मला अक्षरशः धमकी दिली की तुमच्यावर मी गुन्हा दाखल करेन. मी म्हणलं तुम्हाला जे करायचे ते करा, मी ही त्यांना बोलले. आणि आता आमचं एकच म्हणणं आहे, आम्ही जवळजवळ 45 ते 50 वर्षापासून माझा परिवार राहतो, मी 28 वर्षापासून राहते. आम्हाला 7/12 आमच्या हक्काचे द्यावा. 2011चा GR आहे, त्या GR नुसार आम्हाला 7/12 मिळवून द्यावा. आम्ही कलेक्टरला हीच विनंती करतो. नाही तर आम्ही जे आमचं उपोषण चालू आहे कंटिन्यू आम्ही उपोषण चालूच ठेवणार आहे. SRAचं 2000 सॉरी जून मध्ये 24
नका सांगू, सांगा.
जूनच्या मी 20-25 तारखेला SRAच्या ऑफिसला गेले. निलेश घटनेकर साहेब यांना म्हणले, सर असा असा प्रयोग ते म्हणजे तुमचे अधिकारी आमच्या एरियात आले होते. नाही बोलले, तुमचा आमच्याकडे असा काही प्रकल्प आलेला नाहीये. मग म्हणलं, सर तुमचे अधिकारी कसे काय आमच्याकडे आले? बोलले आले असतील. बिल्डर कोण आहे आम्हाला काही सूचना नाही. नंतर नंतर उडत उडत कळलं काहीतरी दरवेश म्हणून कोणतरी बिल्डर आहे, पण तोही आमच्या पुढे आला नाही. एकदा फक्त सर्वेच्या वेळेस दिसला, त्यानंतर तोही दिसलेला नाही आम्हाला.
तुम्हाला बिल्डरवर विश्वास आहे का?
नाही विश्वास. काय विश्वास नाहीये की बिल्डर स्वतः अग्रीमेंट लोकांचे करून घेतो, स्वतःचा पुरावा काहीच देत नाही, फक्त जनतेचा पुरावा घेतो. तर स्वतःचा पुरावा दिला पाहिजे ना त्यांनी, अग्रीमेंट करताना स्वतःचा पुरावा दिला पाहिजे.
म्हणजे बिल्डरची माहितीच नाही कोण आहे तो, भ्रष्ट आहे का चांगला आहे का काय आहे?
नाही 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 नाही, काहीच माहिती नाही, काहीच माहिती नाहीये. जनतेपर्यंत तो बिल्डर आलाच नाही. जनतेचे जे प्रश्न आहेत तेही ऐकले नाही, त्या बिल्डरचे जे प्रश्न आहेत तेही सांगितले नाही. काहीतरी थातुरमाती पोरांना पाठवायचा आणि सर्वे करायला लावायचा आणि फॉर्म भरायला लावायचा. 51% झाले म्हणतात, 51% कसे झाले? तर त्यांनी एका घरातले 4-4 लोकांचे 5-5 लोकांचे फॉर्म भरून घेतले, त्यामुळे त्यांचे 51% झालेले आहे. असू शकतो ना, असू शकतो ना, कारण असू शकतो का म्हणते मी गॅरंटी, कारण तो बिल्डर पुढे आलाच नाही ना. जर तो प्रामाणिकपणे जर लोकांना घर द्यायचं, प्रामाणिकपणे लोकांसंग मिटिंग घेतली असती त्यांनी, SRA meeting घेतली असती. तसे कुणी अधिकारी आले डायरेक्ट त्यांनी हुकुमशाही पद्धतीने आमच्यावर कारवाई करायला आलेले आहेत. डायरेक्ट त्यांनी सर्वे करून घेतला 18 जूनला.
SRA वर तुम्हाला भरोसा आहे का?
नाहीये त्यांच्यावर बी, कारण की 300 स्क्वेअर फूट घर देतात.
का नाही?
आज जर 3-3 4-4 भावंड एकत्र घरात राहतात 10 बाय 10च्या खोलीत, मग आयुष्यभर काय खुराड्यामध्येच राहायचं का?
निलेश घटनेचं घर किती मोठं आहे? ते राहतात का 300 स्क्वेअर फूट मध्ये? निलेश घटने साहेब जे साहेब आहेत किंवा तिथला एखादा पिओन तरी जो सरकारी कर्मचारी आहे तो तरी 300 स्क्वेअर फूट मध्ये राहतो का? आहे का असा एखादा अधिकारी किंवा कर्मचारी जो 300 स्क्वेअर फूट मध्ये राहू शकतो? मग ही SRA scheme मध्ये हे चुकीचं आहे की 300 स्क्वेअर फूट मध्ये सगळं कुटुंब बसवायचं.
मग माझं हे
निलेश घटनेंना विनंती आहे की तुम्ही एकदा एक महिना तरी राहून दाखवा 300 स्क्वेअर फूट मध्ये.
ज्यावेळेस मला स्वतः आमदारांचा फोन आला होता, मी आमदारांना तेच बोलले, आमचे आमदार आहेत अण्णा बनसोडे, आमदारांचा ज्यावेळेस मला कॉल आला तर मी अण्णाला तेच बोलले, अण्णा तुमच्या अक्षरशः आंघोळीचे टॉयलेट आहे 300-400 स्क्वेअर फूटचे आणि आम्हाला तशी घरं देता का तुम्ही? त्याच्यानंतर आमदारांनी मला फोन केलेला नाहीये.
म्हणजे बघा, आमदारांचे टॉयलेट 300 स्क्वेअर फूटचे आणि हे सगळं कुटुंब 300 स्क्वेअर फूट मध्ये बसवायचं, म्हणजे हा किती मोठा अन्याय आहे. जागेचे भाव तिथं वाढल्यामुळं, ह्याच्या आधी 40 वर्ष 20 वर्षापूर्वी तिथं जागेचे भाव कमी होते, तेव्हा हे कोणी आले नव्हते त्या ठिकाणी.
हो बरोबर आहे. आमच्या इथं दत्तनगरच्या हाताच्या अंतरावर आरटी पार्क सारखी कंपनी होणार आहे. त्या कंपनीमुळे आमच्या जागेला खूप डेव्हलपमेंट आलेलं आहे. आज आमची जागेची किंमत कमीत कमी 50 लाखाच्या पुढे झालेली आहे. म्हणून हा SRA प्रकल्प आलेला. ज्यावेळेस आम्ही झोपडीत राहत होतो त्यावेळेस कोणता अधिकारी आमच्यापर्यंत आलेला नाही, मग आताच का आला? तर आमच्या जागेला किंमत आलेली आहे म्हणून ते अधिकारी आमच्या इथे घुसलेले आहेत.
तर या ठिकाणी राजनभाई नायर आहेत, जे या आंदोलनाला सपोर्ट करत आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेऊया. राजन भाई, क्या क्या मामला है ये और ये जो SRA का स्कीम आ रहा है, इसके बारे में आपकी क्या राय है? क्योंकि अभी आपने देखा कि 300 स्क्वायर फीट में तो दो लोग भी नहीं रह सकते, तो फिर छः छः सात सात लोग कहाँ पर रहेंगे, कैसे रहेंगे? ये एक बहुत ही बड़ा स्कैम है ऐसा लग रहा है. आपकी क्या राय है?
जय भीम, जय संविधान. पिंपरी चिंचवड महानगर पालिका के अंदर में दत्तनगर, रामनगर, मोहन नगर एरिया में रहने वाला रहवासियों द्वारा आज पुणे कलेक्टर के सामने एक आंदोलन पुकारा है. उसके नेतृत्व मेरे ताई शारदा बंसोड़े, वंचित बहुजन आघाड़ी के पिंपरी चिंचवड शहर के महिला अध्यक्ष और महासचिव निकाल ताई और उनके पूरा नेतृत्व में रहवासी, आपको मालूम है, गोर गरीब, वंचित, शोषित, दुर्बल लोग है, इसमें ये सब खड़ा है. उन लोग उधर 40 साल से दत्तनगर, रामनगर में जी रहा है और एक अचानक उनका रहने का, उनके बच्चों का पालन पोषण करने के जगह में कुछ लोग द्वारा आया, सर्वे किया गया, ये आप लोगों से हकालने वाला है, आपको दूसरा जगह देंगे. मैं एक वंचित, शोषित, दुर्बलों का नेतृत्व करते, ऐसे काम करते, उसके साथ स्लम रिहैबिलिटेशन अथॉरिटी के द्वारा, SRA के द्वारा लोगों का रहनुमाना बहुत बड़े पैमाने पर होना चाहिए, बहुत अच्छे इसमें आए क्वालिटी में होना चाहिए, उसके मैं विश्वास, उसका मैं सपोर्ट करता है. लेकिन वो सपोर्ट कैसा है? अगर वो आज वो गरीब लोग 10 बाय 10 में रहने वाला है तो उसको भी उसके ऊपर का इसमें रहना वो सिस्टम आना चाहिए. लेकिन आपका ये Samyak Kranti news द्वारा आपको मालूम है, पूरा पिंपरी चिंचवड से एक एरिया है, उधर अभी क्रीम एरिया बन गया पैसे कमाने का, बिल्डर लोग द्वारा और पॉलिटिकल लोग द्वारा शोषितों का, दुर्बलों का, गरीबों का, वंचितों का शोषण करने के काम पिंपरी चिंचवड में शहर में का हो रहा है. वो सिलसिले में ये काम बता रहा मैं, क्योंकि उन्होंने ऐसा लेटर दिया गया अभी अगस्त 12 2024 को उन्होंने तत्कालीन और अब शायद अभी का अपर तहसीलदार हवेली का पिंपरी चिंचवड में बैठते हैं, उनको निवेदन दिया है कि हम पालिका के टैक्स है, MSEB का पेपर है, सात बार आधार कार्ड है, उनके सभी डॉक्यूमेंट्स देते हुए उन्होंने कहा, क्योंकि 2018 का मेहरबान हाईकोर्ट का आदेश है, उनको उसमें अंदर SRA का, I mean, 7/12 में नाम लेके देने का. मालूम है वो एरिया रहने वाला लोग कितने साल से अपना घर क्लियर करके लेने के लिए, क्लियर ऑथराइज भी करके लेने के लिए काम कर रहे हैं। सब आपको बोलना चाहता हूँ, इतना वो एक बहुत गरीब लोग, उनके डर डर है अभी मन में। उनके चार बच्चे, 22 साल का लड़का होगा, 28 साल का लड़का होगा, 23 साल का लड़का होगा, लड़की होगा, लड़की लड़के छोड़ो, लड़के लोगों को एक जन को 269 जगह का उसमें SRA के स्कीम के अंदर 300 स्क्वायर फीट मिला। वो एक छोटे कोंबड़ी और बकरी बिल्ली को पालने का ऐसे प्रकार का जगह है। वो जगह में वो एक शादी होगी, वो कहाँ रह पाएंगे? ऐसा डर है, ऐसा नहीं चाहिए आप लोगों को सबका यही मैटर है ना। ऐसा ये सिलसिले में उनको डर है, क्योंकि आपके माध्यम से उसमें मेरे को मालूम पड़ा, मैं क्योंकि दूसरे के आंदोलन में इधर आए तो मेरे ताई लोग इधर देखे, उस हिसाब से मैं ये आंदोलन में शामिल हो गया। उनका कहना ऐसा है, हमारे को उधर हमारा 7/12 करके दिए, क्योंकि उन्होंने उधर लोन लिया हुआ है उनका कुछ कुछ, क्योंकि बहुत सारे एजेंट वाला सब लेते हैं, उनको मिलते हैं ऐसे जगह में, अनऑथराइज्ड जगह में भी पैसा उनसे एजेंट द्वारा पैसा जमा करके लोन लिया हुआ है और लोन से 20 लाख रुपए, 20-25 लाख रुपए लेके उन्होंने घर बनाया। ऐसे जगह में उनको विश्वास नहीं कि कौन कर रहे, क्योंकि उन्होंने अभी तक कोई बिल्डर नहीं मिला, कोई SRA के अधिकारी लोग उनके साथ बात नहीं किया और उनको अविश्वास में रखते हुए कोई विश्वास में लिया नहीं, कोई किसी आपसे बात किया क्या? नहीं किया है। ये इनके बात ऐसा है, हमारे को ऊपर विश्वास में लेते, क्योंकि शारदा ताई के ऊपर पुलिस का इशू भी हो गया था। मैं एक सोशल, एक सामाजिक कार्यकर्ता ऐसा है, आपके माध्यम से बोलना जा रहा हूँ, लोग गरीब है, कुछ भी है तो उनको विश्वास में लेके कहना, कोई भी कोई प्रक्रिया हो रहे उसके अंदर उनको बिठाना, आपका जगह कितना है, आपको इसमें कितना मिलने वाला है, आप कौन सा फ्लोर में रहेंगे, आपके कौन से कौन से व्यवस्था रहेंगे, आपको उधर बुद्ध विहार रहेंगे क्या, उधर खेलने के लिए जगह रहेंगे क्या, इस प्रकार के सभी बात रह के स्विमिंग पूल रहेंगे, क्योंकि इधर बैठा है कलेक्टर तहसीलदार सब पूरा स्विमिंग पूल में घूमते नाच करके इधर आता है, लेकिन लोगों को तकलीफ देते हैं। उसको 200 स्क्वायर फुट, 250 स्क्वायर फुट मालूम नहीं, पूरा देश में आज सत्ता पालने वाला उन लोग भी आज आपको मालूम है बीड में क्या व्यवस्था है, इधर आपको मालूम है मुस्लिम समाज के ऊपर क्या अन्याय है, क्रिश्चियन समाज के ऊपर क्या अत्याचार हो रहे हैं, ये सब जानबूझकर हो कि गौर गरीबों को रहने का मुश्किल करने का सिस्टम ऐसा लगता है। इसलिए आपके माध्यम से मैं डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के विचारों को लेकर चलने वाला ये लोगों को, बट हमारा आदरणीय नेता बाबा साहब अम्बेडकर के नेतृत्व में हमारा पिंपरी चिंचवड़ के वंचित के बहुत सारे तमाम महिला लोग आज ये आंदोलन में बैठे हैं। मैं उनको सबको सैल्यूट करते हुए आपके मैं बोलना चाहता हूँ, आपको माध्यम से मैं बोलना चाहता हूँ, ये कलेक्टर को ये जानकारी होना चाहिए, उधर बैठे के तहसीलदार के ऊपर एक्शन लेना चाहिए और कौन कौन है उनको, हमको कोई प्रॉब्लम नहीं है, हमको 7/12 के अंदर हमारा नाम आना चाहिए, क्योंकि हम 40 साल से कोई भी एक रेंट में घर में रहते तो उसके अंदर उनको वो उनका नाम उधर आ जाते, कोर्ट को 7 साल के बाद में गया तो जगह वो एग्रीमेंट नहीं हो तो वो जगह दूसरों का उसमें आता है, लेकिन 40 साल से रहने वाला को लोग तो उसके अंदर आपको जान जगह कंफर्म करके देना चाहिए, सात बारे में नाम होना चाहिए। हम गुजर SRA का, अगर SRA का है तो हमारे को हमारे साथ विश्वास में मीटिंग लेके हमारा महिलाओं के साथ एक अच्छे समन्वय में लेते हुए काम करना चाहिए, ऐसा अपेक्षा रखता हूँ। आपने हमको बोलने का चांस दिया, इसलिए आपको धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मसीहा।
आमची एकच मागणी आहे की आम्हाला सातबारे मिळवून द्यावा कमी वेळामध्ये, कारण की आज मी 8 महिने झाले फिरते. कलेक्टरनी तहसीलला पाठवलं, तहसीलनी मंडल अधिकारी पाठवलं, मी नंतर MIDC कडे गेले. सगळी आमची MIDC जागा आहे. मी सगळीकडे फिरून परत जिल्हा अधिकाऱ्याकडे आलेले. जिल्हा अधिकाऱ्यांना एकच माझी रिक्वेस्ट आहे की आमच्या गरीब पीडित वंचित घटकांना सातबारे मिळवून द्यावं, हीच रिक्वेस्ट आहे. नाही तर न विलाजाने आम्हाला पर्याय राहिलेला नाही, कारण की एरियामध्ये एवढी ती दहशत चालू आहे बिल्डरची, एसआरएची. आम्हाला पर्याय एकच आहे की आम्ही सगळे आत्महत्या करायला आम्हाला म्हणजे आमच्याकडे पर्यायच राहिला नाही आत्महत्या करण्याशिवाय.
आम्ही सगळे आत्महत्या करणार. आम्हाला उपायच नाहीये ना, मग आत्महत्याच करणार आहे आम्ही. लेकरा बाळा सगळे बुलडोजर समोर आम्ही झोपून जाणार आहे जर आमचं घर पाडलं तर.
दो दो तीन तीन मजल्याला घर बांधलेलं आहे.
हा, आमचे सगळे.
हा,
बोला सगळं बोला.
बिल्डर आला, बिल्डर आमच्या समोर येत नाही, बिल्डर आम्हाला काही बोलत नाही. गुंड लोक येतात आणि आम्हाला धमकी देऊन जातात. आम्हाला काय, आम्हाला इथं एकतर आम्ही दोघच आहे, आम्हाला कोणी मुलं बाळा नाहीत का नाही. 20 मजली बिल्डिंग झाली तर आम्ही कसं उतरायचं आणि कसं चढायचं म्हातारपणाला? हा, आम्ही त्याच्यामुळे आम्हाला आमची घरं आम्हाला पाहिजेत, आम्हाला
वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखालीच आंदोलन का करताय बाळासाहेब आंबेडकरांच्या?
कारण की बाळासाहेबांशिवाय पर्याय नाही. कुठलाही आमदार, खासदार, नगरसेवक आमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. ते सगळे बिल्डरला आणि एसआरएलाच मिळालेले आहेत. एसआरएच्या मार्फतच त्या लोकांनी आम्हाला प्रयत्न केला कॉन्टॅक्ट करण्याचा, ताई असं ताई तसं नाही म्हणलं. आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला हक्काची गरज पाहिजे, आम्हाला SRA नकोय.
आणि आमची घरं आम्हालाच पाहिजे.
म्हणून बाळासाहेब
म्हणून बाळासाहेबांच्याच नेतृत्वाखाली आम्ही कामही करतो आणि लोकांना न्यायही देण्याचा प्रयत्न करतो.
द्या घोषणा.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो. रेखाताई ठाकूर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित पीडित घटकांना न्याय मिळालाच पाहिजे. वंचित घटकांना न्याय मिळालाच पाहिजे. वंचित पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे. अरे घर आमच्या हक्काचं, अरे घर आमच्या हक्काचं, अरे
आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. SRA रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. SRA रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. SRA रद्द झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.